नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आता थोडे दिवसातच श्रावण महिना सुरू होईल. श्रावण महिना सुरू झाल्यावर अनेक व्रतवैकल्य असतात आणि त्याच्यामध्ये आपण नैवेद्याकरता कांदा लसूण विरहित पदार्थ बनवत असतो. तर त्याकरता आज मी तुम्हाला मुगाची उसळ दाखवणार आहे. त्याच्यामध्ये मी कांदा लसूण वापरलेला नाही आहे, लाल भोपळा वापरून ही मी उसळ बनवलेली आहे. या उसळीकरता मी पाव किलो मोड आलेले मूग घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये साधारण 200 ग्रॅम मी हा लाल भोपळा वापरलेला आहे. तर लाल भोपळ्याचे मी बारीक तुकडे करून याच्यामध्ये घातलेले आहेत. या उसळीकरता मी वाटण बनवून घेतलेलं आहे. तर त्याकरता मी मूठभर कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, पाव वाटी ओलं खोबरं, एक छोटा आल्याचा तुकडा आणि 2 टोमॅटो मिक्सरमधनं वाटून घेतलेत. कढईत मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, हिंग आणि एक हळद घातलेली आहे. आणि आता याच्यामध्ये हे बनवलेलं वाटण घालायचं आहे आणि याला तेल सुटेपर्यंत हे छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, याला आता छान तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा मी इथे किचन किंग मसाला वापरलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला वापरलात किंवा गोडा मसाला वापरलात तरीही चालेल. तसेच आता याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि परत एकदा हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी चिरलेला लाल भोपळा आणि मोड आलेले मूग घातलेले आहेत आणि हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे छान एकत्र झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आता याच्यामध्ये घालायचं आहे. मिक्सरमधलं पाणी घातलेलं आहे, त्या व्यतिरिक्त मी 1 फुलपात्र पाणी, चवीनुसार मीठ आणि गूळ घातलेला आहे आणि याला आता एक वाफ आणून द्यायची आहे, जेणेकरून हा भोपळा आणि मूग छान शिजेल. हे बघा, उसळीला छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आज मी तुम्हाला अतिशय साधी आणि सोपी अशी ही कांदा लसूण न वापरता मुगाची उसळ दाखवलेली आहे, जेणेकरून तुम्ही श्रावण महिन्यात नैवेद्यालाही बनवू शकाल. तेव्हा ही रेसिपी तुम्ही जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.